नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, अडचणी या आपल्या आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. ज्यावेळेस आपण आपल्या मनावर विजय मिळवू त्या दिवशी आपल्याला आपोआप मार्ग मिळतात. आता आपण पाहणार आहोत की दिनांक 6 मे 2024 रोजी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. यानिमित्त आपल्याला 21 दिवसांची सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही म्हणाल आम्ही प्रकट दिनासाठी सेवा केलेतच, पण पुण्यतिथीनिमित्त देखील करायच्या का? तर हो, करायच्या. कारण याच काळामध्ये आपल्या पृथ्वीवर गुरुतत्व आणि स्वामीतत्व जास्तीत जास्त प्रमाणात पसरलेले असते. त्यामुळे आपण ज्या काही सेवा करू त्या सेवेचे आपल्याला अधिक उत्तम फळ आणि लवकरात लवकर आणि योग्य ते फळ आपल्याला मिळत असते. म्हणूनच स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण 21 दिवसांच्या सेवा करायच्या आहेत. जसं आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सेवा केल्या त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी पुण्यतिथीसाठी सुद्धा सेवा करायची आहे. ज्यांना स्वामी प्रकट दिनाला सेवा करणे जमले नाही त्यांनी पुण्यतिथीनिमित्त 21 दिवसाच्या सेवा करू शकतात. आपल्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा वेळ आपण सेवा करण्यासाठी देऊ शकतो. सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आता काहींना स्वामी सेवा करून अनेक वेळा अनुभव प्रचिती आली देखील असेल, पण काहींना आली नाही. पण त्यांनी खचून न जाता आपण नव्याने स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. आपण मनात खंत धरून बसायची नाही की मी ही सेवा केली, मी एवढी सेवा केली, एवढा दिवस सेवा केली, तरी देखील मला फळ मिळाले नाही, मला प्रचिती आली नाही, आमच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही. तर मैत्रिणींनो, यामागे देखील काही कारणे असतात. स्वामींचे यामागे काहीतरी नियोजन असतं, आपली देखील प्रारब्ध असतात, त्यामुळे आपल्याला या सेवांचे फळ मिळत नाही. पण मैत्रिणींनो, आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला उशिरा का होईना पण मिळतेच. दुःख हे सर्वांनाच आहे, अगदी देवांना देखील आहे. अनेक संकटं आपल्याला पार करावी लागतात. त्याचप्रमाणे प्रत्येक दुःखामागे सुख हे असतंच, पण उशिरा मिळालेलं फळ हे अधिक गोड असतं, अधिक चांगलं असतं आणि अधिक टिकाऊ देखील असतं. असंच आपल्याला आपल्या बाबतीत देखील असू शकते. तुम्ही जेव्हा स्वामींकडे काही मागितलं आहे तेव्हा त्याच्या जास्त पटीने आपल्याला स्वामी देतात. त्याचमुळे आपण स्वामी सेवा करायला कधीच कमी करायची नाही. स्वामी तुमची कोणतीच सेवा त्यांच्याकडे ठेवून घेत नाहीत, अगदी व्याजासकट ते आपल्याला परत करतात. फक्त त्याची योग्य वेळ यायला हवी. आपल्याला ते आपण केलेल्या सेवेचे फळ नक्कीच मिळते. तुम्ही न मागता देखील स्वामी आपल्याला अनेक गोष्टी देतात, पण आपल्या काही ते लक्षात येत नाही. कोणतेही विचार मनात न आणता आपण स्वामी सेवा करायची आहे. आपल्याला त्याचे नक्कीच फळ मिळेल आणि नक्कीच अनुभव येतील. या सेवांमुळे आपल्याला एक प्रकारचं समाधान देखील मिळते आणि यातूनच एक प्रकारचा आनंद सुद्धा मिळतो. त्यामुळे आपण स्वामी सेवा करायला कधीच खचायचं नाही. आपल्याकडून आपल्या स्वामी सेवा ह्या झाल्याच पाहिजेत याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
आता आपण पाहूया आपण स्वामी पुण्यतिथीनिमित्त कोणकोणत्या सेवा करू शकतो. तर मैत्रिणींनो, दिनांक 16 एप्रिलपासून तुम्हाला 21 दिवसाच्या सेवा सुरू करायच्या आहेत आणि या सेवा 6 मे रोजी स्वामीचरणी रुजू करायच्या आहेत. जेव्हा दत्त जयंती असते आणि स्वामी पुण्यतिथी असते तेव्हा अशा वेळेस स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात, दत्त महाराजांच्या मंदिरात गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मंदिरात, मठात जाऊन तुम्ही पारायण करू शकता किंवा घरी देखील पारायण करू शकता. आता हे पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. जर तुम्हाला गुरुचरित्र जमत नसेल तर तुम्ही स्वामीचरित्राचं पाठ देखील करू शकता. स्वामीचरित्राचं 21 दिवसाचं पारायण करू शकता. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ दिव्य भव्य ग्रंथ असून हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही 21 दिवसाची सेवा करू शकता. या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय संपूर्ण वाचायचे असतात, म्हणजेच एक पाठ होतो आणि एक पारायण पूर्ण होते. त्याप्रमाणे तुम्ही दररोज या अध्यायाचे 3 अध्याय, 7 अध्याय देखील वाचू शकता, म्हणजे तुमच्या इच्छेनुसार पारायण होऊ शकतं. आणि या सेवा दिवसभरात आपण केव्हाही पूर्ण करू शकतो. फक्त 12 ते 12:30 या वेळ सोडून आपण सेवा करायच्या आहेत. 12 ते 12:30 या वेळेत कोणतीही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेत कोणतीही सेवा करायची नाही. आणि दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राचं पाणी किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान. तुम्ही 21 दिवसात रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता. आणि तुम्ही हा मंत्र कसा म्हणायचा, तर हा मंत्र आपण स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून म्हणावा. एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये तांब्याभर पाणी घेऊन त्यावर हात ठेवून हा मंत्र म्हणावा आणि ते पाणी आपण घरात शिंपडावे किंवा आपल्या घरातील काही अडचणी असतील अशा व्यक्तींना किंवा आजारी व्यक्तींना दिले तरी सुद्धा चालते. हे पाणी जर घरात शिंपडले तर नक्कीच वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे आपण हे पाणी घरात पण शिंपडावं आणि इतरांना प्यायला देखील द्यावं. फक्त एवढीच काळजी घ्यायची की हे पाणी अजिबात वाया घालवायचं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी सेवा करायच्या आधी आपण स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि स्वामींना मुजरा देखील करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे सेवा सुरू करण्याआधी आपण आपल्या घरातील देवांना, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, स्थानदेवतेला स्मरायचं, नमस्कार करायचा आणि मगच सेवांना सुरुवात करायची. याबरोबरच आपण स्वामींना मुजरा देखील करायचा आणि या 21 दिवसाच्या सेवांना आपण सुरुवात करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे नामस्मरण. आपण 21 दिवसात 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप 21 दिवस करू शकतो.
आपण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. मैत्रिणींनो, पुढची सेवा म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ रोज नित्य नियमाने स्वामींची आरती करायची आहे. आपल्याला इतर सेवा करणे शक्य नसेल किंवा काही जणांना जॉब असल्यामुळे वेळ नसेल तर मैत्रिणींनो, सकाळी एक 5 मिनिट आणि संध्याकाळी एक 5 मिनिट वेळ काढून आपण स्वामींची आरती करू शकतो. ही सेवा तर आपण अगदी कमी वेळेत करू शकतो. ही सेवा देखील अतिशय फलदायी आहे. अनेक जणांचे आयुष्याचे निर्णय बदललेले आहेत या आरतीच्या सेवेमुळे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही ही आरतीची सेवा तर नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला जर जास्तीत जास्त सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही दिवसभरातून तुम्हाला जमल तेवढं तुम्ही नामस्मरण करू शकता. जर आपल्या काही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण सेवा करत असू तर आपण या सेवा अगदी संकल्प करूनच या सेवा कराव्यात. आता संकल्प कसा करावा हे तर सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे आपण संकल्प करूनच या सेवा आपण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे दररोज तुम्ही स्वामी स्तवन आणि नित्यसेवेत दिलेलं स्वामी चरित्र अवतरणिका किंवा गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने आपण स्वामी सेवा करू शकतो. या सेवा करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार करायचा नाही, त्याचप्रमाणे परान्न घ्यायचं नाही, कारण बाहेरच्या अन्नात शुद्धीकरण नसतं आणि काही वेळेस विटाळाचं सुतकाचं देखील हे अन्न असतं, म्हणून आपण बाहेरचं अन्न घ्यायचं नाही आणि त्याचे दोष आपल्याला लागतात, त्यामुळे सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळत नाही. समजा काही वेळेस काही कारणास्तव आपल्याला बाहेरचं अन्न घ्यायची अगदीच गरज पडली तर आपण हे अन्न 3 वेळा गायत्री मंत्र पठण करून खाऊ शकतो. आपण जी काही सेवा करू ती फक्त मनापासून आत्मविश्वासाने आणि स्वामींवर विश्वास ठेवून आपण सेवा करायची आहेत. तर याच काळात का सेवा करायच्या, तर याच काळात सेवा करण्याचं महत्त्व म्हणजे दिनांक 16 एप्रिल ते 6 मे या दिवसात स्वामीतत्व गुरुतत्व जास्तीत जास्त प्रमाणात पृथ्वीवर असते. त्यामुळे या काळात सेवा केल्याने आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला लवकर मिळते आणि आपण अडचणीतून मार्ग देखील मिळतो आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. फक्त एवढंच करायचं की आपण ज्या काही सेवा करू त्या सेवा अगदी मनापासून करायच्या आहे. मैत्रिणींनो, या सेवांपैकी आपल्याला जमतील तेवढ्या जास्तीत जास्त आपण सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना वेळ नाही त्यांनी छोट्या छोट्या सेवा देखील करून आपल्याला उत्तम सेवा करण्याचे फळ प्राप्त करून घ्यायचे आहे आणि प्रत्येक सेवेचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. त्यामुळे कोणत्याही मनात वाईट विचार न आणता किंवा कोणतेही इतर विचार न करता आपण स्वामी सेवेला प्रारंभ करायचा आहे. फक्त एवढंच की तुम्ही जी काही सेवा कराल ती अगदी विश्वासाने, स्वामींवर विश्वास ठेवून आणि अतिशय शुद्ध मनाने आपण सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.